रक्तानं भरलेल्या हातांनी माझ्या नादी लागू नये, नसता इथून पुढं माझ्या नादी लागला तर मी दोघांचाही बाजार उठीत असतो, असं मनोज जरांगे यांनी मंत्री असणाऱ्या पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना इशारा दिला आहे. खरं तर बीडमध्ये गुरुवारी दसरा मेळावे झाले. भगवान भक्तीगडावरील पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा झाला. यामध्ये धनंजय मुंडे देखील आपल्याला दिसले. यावेळी धनंजय मुंडे यांनी भाषणही केलं आणि त्यांच्या भाषणाची जोरदार चर्चाही झाली. त्यांनी आपल्या भाषणामध्ये MPSCचं उदाहरण देत तुम्ही कोणाला फसवताय असं म्हणत नाव न घेता जरांगे पाटील यांच्यावर टीका केली आणि यानंतर मनोज जरांगे यांनी दवाखान्यातून थेट पत्रकार परिषदेत घेत तुम्ही माझ्या नादी लागू नका असा इशारा त्यांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोन्ही बहीण भावांना दिला. मग जरांगे विरुद्ध मुंडे बहीण भाऊ असा जिल्ह्यामध्ये कोल्डवार सुरू झालाय का? यासोबतच जरांगे विरुद्ध मुंडे असा नव्या अध्यायाला आता सुरुवात झाली का? आणि यामुळं मनोज जरांगे कशा प्रकारे आता बाजार उठवण्याची भाषा करत आहेत? मग यासाठी आपल्याला मेळाव्यातील 5 मुद्दे समजून घ्यावे लागतील. चला तर मग ते मुद्दे कोणते आहेत ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बीड जिल्ह्यामध्ये भगवान भक्तीगडावर पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा पार पडला. या मेळाव्याला पंकजा मुंडे यांच्या भाषणाची चर्चा होण्याऐवजी जास्त चर्चा झाली ती धनंजय मुंडे यांच्या भाषणाची. पंकजा मुंडे यांच्या भाषणाच्या अगोदर धनंजय मुंडे उठले आणि त्यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. त्यांनी आपल्या भाषणामध्ये असे काही मुद्दे उपस्थित केले की ज्यामुळे मराठा समाज आणि मनोज जरांगे समर्थक दोघांचेही कान टवकारले गेले. यावेळी धनंजय मुंडे आपल्या भाषणात म्हणाले की यावर्षी MPSCचा निकाल लागला. या MPSC मध्ये OBCचा कटआउट होता 485 आणि EWचा कटआउट होता 450. जर मी मराठा म्हणून फॉर्म भरला असता तर मी 450 मार्कालाच पास झाला असतो, पण मी भरला OBCतून आणि मग मला पडले 480. मग तुम्ही कोणाला फसवताय असं म्हणत धनंजय मुंडे यांनी नाव न घेता जरांगे यांच्यावर टीका केली आणि एके प्रकारे मनोज जरांगे यांच्यावर बोलणारा या सभेतून त्यांनी वाट करून दिली होती. पुढे धनंजय मुंडे असंही म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिलंय याचा आम्हाला आनंद आहे, आणखी आरक्षण द्या, पण या ताटातलं काढून त्या ताटात हे नको असं धनंजय मुंडेंनी सांगितलं. मुळात धनंजय मुंडेंनी अशा प्रकारे पहिल्यांदाच सभेत भाषण केलं असावं, कारण की याआधी कधीही धनंजय मुंडे यांनी फ्रंट फुटला येऊन मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली नव्हती. मग या घटनेनंतर, या वक्तव्यानंतर असा प्रश्न निर्माण झाला की बीडमध्ये आता मनोज जरांगे विरुद्ध धनंजय मुंडे अशा प्रकारचा आता राजकीय युद्ध सुरू झाला आहे का? या घटनेनंतर, या वक्तव्यानंतर एक प्रश्न निर्माण झालाय, तो म्हणजे आता जिल्ह्यामध्ये हे फक्त शब्दांचे वार होते का पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे विरुद्ध मनोज जरांगे असा वाद पाहायला मिळेल? याआधी डायरेक्टपणे मनोज जरांगे हे पंकजा मुंडे असा वाद चालायचा, परंतु आता धनंजय मुंडे बहिणीसाठी धावून आले आणि एके प्रकारे त्यांनी जरांगे पाटील यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. आता घेऊया दुसरा मुद्दा, तो म्हणजे वाल्मिक कराडच्या बॅनरवरून झालेला तणाव.
पंकजा मुंडे यांचा मेळावा झाला. या मेळाव्याला हजारोच्या संख्येनं समाज बांधव भक्ती भगवान गडावर उपस्थित होता. यावेळी एका घटनेनं मात्र सगळ्यांचं लक्ष विचलित करून घेतलं. ती घटना अशी होती की तिथं त्या मेळाव्यामध्ये वाल्मिक कराड याचे बॅनर झळकले. यामध्ये वाल्मिक कराडच्या या बॅनरवर I support अण्णा असं लिहिलं होतं. मग अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असणारा वाल्मिक कराड हा सध्या जेलमध्ये आहे आणि त्याचं अशा प्रकारचे समर्थन करणारे बॅनर या मेळाव्यात दिसणं हे खरं तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी दुर्दैवाचं होतं. एकतर वाल्मिक कराड याचे समर्थन देणारे लोक मेळाव्यात दिसणं म्हणजे अजूनही तेही त्या व्यासपीठाजवळ दिसणं म्हणजे अजूनही वाल्मिक कराडचे समर्थक आहेत असं आपल्याला दिसतं. हे व्यासपीठाच्या अगदी जवळ होते. मग असे प्रश्न उपस्थित होतात की त्यांना व्यासपीठाजवळ जाऊ कुणी दिलं, यासोबतच व्यासपीठासोबत असताना त्यांना कुणी अडवलं नाही, मग त्यांच्यावर कोणती कारवाई नाही, मग अशा लोकांना पाठबळ देणारे लोक अजूनही आहेत का असा प्रश्न निर्माण केला जातोय. यातून असंही बोललं जातं की जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला होता आणि आता पुन्हा एकदा ते प्रकरण उखडून वर काढल्यासारखं झालंय. आणि यासोबत मनोज जरांगेंनी जी टीका केली होती की रक्तानं माखलेले हात ते यामुळेच केली होती असं देखील आता बोललं जात आहे. मग जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा मनोज जरांगे हे आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाहून मुंडे बहीण भाऊ यांना टार्गेट करणार का असाही मुद्दा यावेळी उपस्थित केला जातोय. आता येऊया तिसऱ्या मुद्द्याकडे. टाळी एका हाताने वाजत नाहीत असं म्हणतात, त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपल्या मेळाव्यातून पंकजा मुंडे यांच्यावर प्रहार केला. हैदराबाद गॅजेटला तुम्ही गुलामीचं गॅजेट म्हणता, म्हणजे तुम्ही आम्हाला गुलाम समजता. अहो तुम्ही सुद्धा राजस्थानमध्ये होता, तिकडं अकबर बादशाह होता, तिथं अकबर बादशाहनं तुम्हाला दांड्यानं ठोकलं आणि मग तुम्ही पळून महाराष्ट्रात आलात, तुम्ही व्यापारी म्हणून आलात आणि राज्यकर्ते झालात असं जरांगे पाटील यांनी बोलत ही लढाई जातीवरच नेऊन ठेवली असं बोललं जात आहे. म्हणजे पहिल्यांदा प्रहार झाला आणि त्या वाराचं उत्तर हे जातीय संघर्षाच्या रूपानं पुन्हा एकदा उभं राहिलं. आता पुढं मराठवाड्यात आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला या मुद्द्यावरून राजकारण होताना दिसेल. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध वंजारी अशा प्रकारचा संघर्ष पुन्हा एकदा उफाळून येऊ शकतो. यापुढे हे शब्द फक्त भाषणापुरते जातात का पुढे याचा भविष्यातील राजकारणावर देखील नव्या प्रकारचा रंग जडू शकतो हे देखील आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच समजेल. आता येऊया आपल्या चौथ्या मुद्द्याकडे, तो म्हणजे मुंडे बहीण भाऊ यांच्यासोबत काम करणाऱ्या मराठा नेत्यांना जरांगेंचा इशारा. मनोज जरांगेंनी आपल्या मेळाव्यातून हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करत तुमच्या लेकरांना तिथं गुलाम म्हटलं गेलंय आणि तरी देखील तुम्ही तिथं पाय चाटता कशाला, 10-5 लाखाच्या कामासाठी कवर तुम्ही त्यांच्या चाकऱ्या करणार, अशा शब्दात मनोज जरांगे यांनी त्यांच्या आजूबाजूला काम करणाऱ्या लोकांवर घणाघात केला. यासोबतच त्यांना असा इशाराही दिला की तुम्ही किती दिवस तुम्ही त्यांच्यासोबत काम करणार आहात, तुमच्या लेकरांना गुलाम म्हटलं गेलंय आणि तुम्ही झोपलात का, अशा शब्दात मनोज जरांगे यांनी प्रहार करायला सुरुवात केली होती. यासोबतच 30-30 वर्ष यांना आम्हाला गुलाम म्हणण्यासाठी निवडून दिलं होतं का असा सवाल करत मनोज जरांगे यांनी थेट पंकजा मुंडे यांच्यावर प्रहार केला आणि मुंडे बहीण भाऊ यांच्यासोबत काम करणाऱ्या लोकांवर देखील त्यांनी बोलले आहेत.
यासोबतच त्यांनी समाजाला देखील आवाहन करताना सांगितलं आहे की यापुढे हे जर यांच्यासोबत दिसले तर सरळपणे त्यांना पाडा, अशा शब्दात मनोज जरांगे यांनी त्यांच्या आजूबाजूला काम करणाऱ्या लोकांना इशारा देऊन ही लढाई फक्त मनोज जरांगे विरुद्ध पंकजा मुंडे, धनंजय मुंडे असे न ठेवता सोबत त्यांच्या काम करणाऱ्या मराठा नेत्यांसोबत देखील आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. आता येऊया आपल्या पाचव्या मुद्द्याकडे, तो म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी असा रंग देण्याचा प्रयत्न. आपण सुरुवातीला बघितलं की हा संघर्ष मराठा विरुद्ध वंजारी असा देखील करण्यात आला, परंतु त्यानंतर परिस्थिती आणखी गुंतागुंतीची झाली, कारण की पंकजा मुंडे यांनी आपल्या मेळाव्यातली भूमिका ही ओबीसींना धरून मांडलेली आहे. खरं तर पंकजा मुंडे या भाषणाला उभा राहिल्या खऱ्या, परंतु त्यांच्या भाषणाच्या अगोदरच धनंजय मुंडे यांनी मराठा आरक्षणावर भाष्य करून जे काही मुद्दे उपस्थित करायचे होते त्यांनी ते मुद्दे आपल्याच भाषणात मांडले आणि त्यामुळं पंकजा मुंडे यांना बोलायला काही शिल्लकच ठेवलं नव्हतं. आणि त्यामुळं पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंची भाषणातील जी रीग होती तीच पुढे ओढलेली आहे. धनंजय मुंडे म्हणाले होते की मराठा समाजाला आरक्षण दिलंय, त्यात आम्हाला आनंदच आहे, आणखी द्या, पण आमच्या ताटातलं काढून त्या ताटात नको, असं धनंजय मुंडे म्हणाले. तर पंकजा मुंडेंनी देखील पुढे हेच सांगितलं की मुंडे साहेबांनी कधीही मराठा आरक्षणाला विरोध केला नाही, त्यांनी नेहमी समर्थनच केलं, आम्हीही समर्थनच देतो, फक्त आता आमच्या लेकराचं ताटातलं काढून त्यांच्या ताटात नको, अशी भूमिका पंकजा मुंडेंनी घेतली. म्हणजे जे धनंजय मुंडे बोलत होते तेच मराठा आरक्षणावर पंकजा मुंडे देखील बोलल्या. म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी ही लढाई ओबीसीवर नेली, त्यांनी ओबीसी केंद्रित मुद्दे उपस्थित केले. तर मनोज जरांगेंनी मात्र आपल्या मेळाव्यातून सांगितलं की एखादा ओबीसी नेता आपल्या जातीवर, आपल्या मराठा आरक्षणाच्या विरुद्ध जर बोलला तर त्याला ओबीसीला संपूर्ण दोष द्यायचा नाही, संपूर्ण ओबीसीवर टीका करायची नाही, कारण की त्यांना वाईट वाटतं. तर काय करायचं, ओबीसी मधला तो नेता ज्या जातीचा आहे त्या जातीला, म्हणजे त्या जातीतील त्याच्या 10-5 लाभार्थ्याला आणि त्यालाच विरोध करायचा, त्यालाच आपण बोलायचं, त्यालाच आपण उत्तर द्यायचं, असं मनोज जरांगेंनी सांगितलं. म्हणजे एके प्रकारे त्यांनी ओबीसीची लढाई परत जातीवर नेऊन ठेवली असं देखील बोललं जातं. हे वाद फक्त मेळाव्यापुरती राहतील की हे वाद बीडचं, मराठवाड्याचं आणि कदाचित महाराष्ट्राचं भविष्य ठरवणारे होऊन बसतील? एका बाजूला इतिहास, समाजभावना आणि जाती ओळख, तर दुसऱ्या बाजूला आहे ते म्हणजे राजकीय रण, सत्ता आणि भविष्यातील दिशा ठरवतील. तर प्रश्न हा आहे की हा संघर्ष फक्त भाषणापुरता मर्यादित राहतील की ते समाजात खोलवर रुजून काहीतरी वेगळा मोठा बदल घडवायला कारणीभूत ठरतील? पण तुमचं मत काय आहे? हा फक्त संघर्ष राजकीय म्हणून पुढे केला जाईल की या संघर्षाचा नवा अध्याय उघडायचा निर्धार होईल? यासोबत तुमचं मत काय, तुमची भूमिका काय ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.